नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. सात बारा असेल, आठ असेल, मालमत्ता पत्रक असेल, याच्यापैकी काहीही तुम्हाला जर काढायचं असेल तर घर बसल्या तुम्ही मोबाईलवरून, लॅपटॉप किंवा पी सीवरून हे सर्व online डाउनलोड करू शकतात किंवा बघू शकतात, तेही फक्त दोन मिनिटांमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप महत्त्वाची माहिती आहे. सात बारा असेल, आठ अ किंवा मालमत्ता पत्रक याच्यामधील माहिती बघण्यासाठी तसेच कोणाकोणाचे नाव आहेत, गट नंबर, सर्वे नंबर बघण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा वापर केला जातो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारची महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चला तर सुरू करूया व्हिडिओ.
तर मित्रांनो, यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात आधी एक गुगल क्रोमवरती यायचं आहे. यामध्ये तुम्हाला सात बारा असं नाव टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर या ठिकाणी बघा महाभूमी भूमी अभिलेखचं या ठिकाणी पेज ओपन होईल. तर तुम्हाला या ठिकाणी महाभूमी याच्यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी अशा प्रकारचं पेज ओपन होईल. महाराष्ट्र शासन महसूल विभाग, गाव नमुना नंबर सात बारा व आठ अ आणि मालमत्ता पत्रक पाहणे, ठीक आहे, पत्रक. तर या ठिकाणी तुम्ही हे सगळं बघू शकतात. या ठिकाणी तुम्हाला बघा खाली सिलेक्ट डिव्हिजन, विभाग निवडा म्हणून दिलेला असेल. तर यामध्ये टोटल सगळे आपले जे महाराष्ट्रातले विभाग आहेत त्या विभागांची माहिती दिलेली आहे. तुम्ही ज्या विभागामध्ये असताल त्या विभागाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी गो दिसेल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे प्रोसेस झाल्यानंतर या ठिकाणी बघा छत्रपती संभाजीनगर विभाग हे नाव दिसेल, सात बारा आठ अ मालमत्ता पत्रक. जिल्हा या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे तुमचा, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता. जिल्हा निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तालुका विचारला जाईल, तोही व्यवस्थित निवडा की तुमचं गाव हे कोणत्या तालुक्यामध्ये येत आहे. आणि गाव निवडल्यानंतर, तालुका निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला गाव निवडायचं आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचं गाव जे आहे या ठिकाणी बरेच गावं दिलेले, तुम्ही तुमचं गाव या ठिकाणी बघून निवडू शकतात. गाव निवडल्यानंतर या ठिकाणी बघा सर्वे नंबर गट नंबरनुसार शोधू शकतात. अक्षरी सर्वे नंबर गट नंबरनुसार शोधा. पहिलं नाव, मधील नाव किंवा आडनावानेही शोधू शकतात. या बॉक्समध्ये तुम्हाला टिक करायचं आहे किंवा संपूर्ण नाव असेल तर संपूर्ण नावाने करायचं आहे. आपण आधी आडनावाने बघणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि आडनाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. या ठिकाणी टाईप झाल्याच्या नंतर तुम्हाला शोधावरती क्लिक करायचं आहे. लोड करेल. शोधल्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला तुमच्या नावाने या ठिकाणी आलेला असेल, नावावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यासमोर तुमचा गट नंबर सुद्धा दिलेला असेल. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा भाषा निवडलेली आहे, तुम्ही तुमच्या सोयीनुसार भाषा निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी पुन्हा खाली सात बारा पहा असं लिहिलेलं असेल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला एक कॅप्चा आलेला असेल, तो कॅप्चा तुम्हाला भरायचा आहे.
भरल्यानंतर या ठिकाणी व्हेरीफाय कॅप्चर टू व्ह्यू करायचं आहे. या ठिकाणी तुमच्या नावाचा सातबारा ओपन होईल. गाव नमुना सात या ठिकाणी लिहिलेला असेल. या ठिकाणी गाव, पी यू आय डी, गट क्रमांक, उपविभाग, तालुका, जिल्हा, त्यानंतर क्षेत्र आकारणी, खाते क्रमांक दिलेले असेल या ठिकाणी, भोगवटदाराचे नाव, क्षेत्र, आकार, फेर, या ठिकाणी कुळ, खंड व इतर अधिकार सुद्धा दिलेले असतील. त्याच्यामध्ये फेरफार केली आहे का नाही या ठिकाणी तुमचं दाखवलेलं असेल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमचे नावं दिलेले आहेत, क्षेत्र दिलेलं आहे त्या नावांसमोर, त्याचा आकार दिलेला आहे आणि पुढं फेर दिलेला आहे. या ठिकाणी जिरायत शेती आहे, बागायत आहे की पोटखराब क्षेत्र आहे या ठिकाणी सर्व दिलेलं आहे आणि एकूण क्षेत्रफळ सुद्धा दिलेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी जेवढे लोक त्या गटामध्ये सामील असतील त्या गटामधले सर्वांचे नावं या ठिकाणी आलेले असतील, त्यामध्ये तुमचंही नाव असेल आणि शेवटचा फेरफारीचा दिनांकही या ठिकाणी दिलेला असेल. तर याच्यावरून तुम्हाला तुमचं क्षेत्रफळ माहीत होईल, जिरायत आहे, बागायतदार आहे, ठीक आहे. तर याच्यावरून तुम्हाला फेर कधी वडलेला आहे याचा तेही या ठिकाणी डेट दिलेली असेल आणि कोणावरती कर्ज असेल तर ते कर्जसुद्धा या ठिकाणी दर्शवलेलं असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी माहिती भेटणार आहे. सात बारा आणि आठ अ सेम प्रोसेस आहे. आठ अ ला सुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे सर्व सिलेक्ट करायचं आहे. मालमत्ता पत्रक पाहण्यासाठी सुद्धा असंच सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्हाला तुमची माहिती पूर्णपणे दिसून जाईल.
तर मंडळी तुम्ही माहिती सगळी बघितलेली असेल. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी वेबसाईटवरती जाऊन सात बारा आठ अ किंवा मालमत्ता पत्रक जर असेल त्याची माहिती बघायची आहे. तुम्ही त्याप्रमाणे इतरांची माहिती बघू शकता, त्यामध्ये ती प्रोसेस तुम्हाला सगळ्यांना सारखी आहे. पण याचा वापर तुम्हाला कोणत्याही शासकीय कामांमध्ये करता येणार नाही, हा वैयक्तिक वापर होईल तुमचा. शासकीय कामांमध्ये जे करण्यासाठी सात बारा आठ अ किंवा मालमत्ता पत्रक असते त्याच्यावरती सिग्नेचर असतात. डिजिटल सिग्नेचर असलं तरीही चालतं. डिजिटल सिग्नेचर करण्यासाठी तुम्हाला डिजिटल सातबारा काढावा लागेल आणि तो कसा काढतात याचाही व्हिडिओ मी बनवणार आहे. चॅनलवर जर तुम्ही आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.